नमस्कार, Pooja's recipe तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर चला मग आज बनवूया मसाला टाकून केलेली सुकी भेंडी. लवकर होणारी रेसिपी आहे आणि खायलाही अतिशय खमंग आणि चवदार. मुलाच्या टिफिनसाठी लवकरात लवकर होणारी आणि मुलंसुद्धा आवडीने खातील. तर चला मग बघूया त्यासाठी लागणारे साहित्य. इथे घेतली स्व स्वच्छ धुतलेली भेंडी, तीळ, शेंगदाणे, लसूण, कोथिंबीर, मीठ, तिखट आणि जिरे. तर आता शेंगदाणे आणि तीळ हलकेसे भाजून घेऊया. दोन्ही सोबत भाजायचे. शेंगदाणे तर आपण भाजीला नेहमीच घालतो, पण तीळ टाकल्यावर भेंडीची चव खूप छान वाटते. थोडंसं सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घ्यायचे. काढायचे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये. तर आता शेंगदाणे आणि तीळ वाटून घेताना त्यामध्ये टाकायचा लसण, कोथिंबीर, जिरे, लाल तिखट आणि मीठ. त्यामुळे मसाला वाटताना सगळं मिक्स होतं आणि वरतून तिखट आणि मीठ टाकायची गरज पडत नाही. तर घ्यायचे बारीक वाटून. तर इथे बारीक वाटून घेतले, मसाला तयार आहे. आता कापायची भेंडी. भेंडी धुवून स्वच्छ कपड्याने पुसून घ्यायची, त्यामुळे भेंडीला चिकटपणा येत नाही. तर भेंडी अशा प्रकारे कापायची, उभी चीर पाडून घ्यायची आणि त्याच्यानंतर दोन भाग करायचे. तर अशा प्रकारे सगळे भेंडे कापून घेतले. त्यामध्ये मसाला भरता येईल अशा. तर आता तयार केलेला मसाला त्यामध्ये भरायचा.
मसाला भरताना मसाला थोडासा दाबून भरायचा, परतून घेताना बाहेर येणार नाही अशा प्रकारे. तर बघा, सगळ्या भेंडीमध्ये मसाला भरून घेतला. थोडासा शिल्लक राहिलेला मसाला आपण वरतून सुद्धा टाकू शकतो. आता पॅनमध्ये टाकायचं तेल. आणि एक एक करून भेंडी पॅनमध्ये ठेवायची. जिकडून मसाला आहे तो भाग वरतून करायचा. मसाला खाली गळणार नाही याची काळजी घ्यायची. गॅस कमी ठेवायचा. तर उरलेला मसाला असा वरतून टाकून द्यायचा आणि ठेवायचं झाकून दोन ते तीन मिनिटं. आता हलक्या हाताने भेंडी परतून घ्यायची. तर बघू शकता मसाला बिलकुल निघाला नाही. परत एकदा झाकून ठेवायचं. तर इथे बघू शकता भेंडी खरपूस परतून निघलेली आहे आणि मसाला सुद्धा गळालेला नाही. तर लवकरात लवकर होणारी रेसिपी आणि तीळ टाकल्यामुळे त्याला खूप छान चव येते. आतापर्यंत चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा, शेअर करा, लाईक करा आणि रेसिपी नक्की टिफिनसाठी ट्राय करा. धन्यवाद.